अनुभवी ज्ञानाला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड,
तत्पर उपचारांना माया ममतेची जोड.
हे आहे kolhapuraतील Sai Sparsh children's hospital.
Doctor Venkatesh Tarkasband, doctor Vijay Gawade आणि डॉक्टर अमोल गिरवलकर यांचा प्रदीर्घ अनुभव आणि बालरोग क्षेत्रातील प्रावीण्य यामुळं साई स्पर्श हॉस्पिटल आहे शून्य ते अठरा वयोगटातील बालकांचं आरोग्य जपणारं विश्वासार्ह हॉस्पिटल.
निवडून येतो पण सगळे येतात, गोड बोलतात, येतात, पण एकदा निवडून आलीत की परत फिरकत नाहीत. स्वच्छता असून दे, सगळे चांगले झालं तर आम्ही निवडणुकीला हो- होय म्हणणार, मतासनी होय म्हणणार, नाही तर आम्ही मतं देणार नाही.
घुशी लागल्या त्या गटरीना ते ते जरा स्वच्छ करायला पाहिजे.
त्यांनी भागात आपल्या व्यवस्थित लक्ष द्यावं.
काय ना काय तर देऊन घेऊ खाऊन आमिष टाकून वोटिंग करणं हे चुकीचं आहे.
आता बोळात जे ड्रेनेज लाईन आहे, ड्रेनेज लाईन तुंबलेली आहे. परत अ, आपलं डांबरीकरण करायचं आहे, रस्ता करायचा आहे.
हे डांबरीकरण-
अडचणीवर
त्याशिवाय काय का सांगू, आम्हाला एवढी सगळी स्वच्छता नाही आहे. गटाऱ्या सगळ्या तुंबलेल्या असत्या, ढास होत्यात. नुसतं नगरसेवक निवडणूक आल्या की गोळा होत्यात, त्याच्यानंतर एकदा निवडून आली की कोणीही फिकडं फिरकत नाही असं आहे. आणि म्हातारी माणसं साठ पासष्ट वर्षाची नाही, मग पासष्ट वर्षाच्या म्हातारीने जायचं कुठं?
प्रभाग क्रमांक सहाचा आढावा तर आपण पाहिलेलाच आहे. तिथल्या नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतलेल्या आहेत की नगरसेवक कसा हवा. तर आज आपण आलेलो आहोत प्रभाग क्रमांक सात मध्ये. तर इथल्या नागरिकांच्या प्रतिक्रिया आज आपण जाणून घेणार आहोत. तर इथला भाग आहे बुधवार पेठ थोडासा, त्यानंतर अ, बिनखांबी गणेश मंदिर, रंकाळा बस स्थानक, गुजरी, सोन्या मारुती चौक. तर अ, या प्रभागातील आज काही नागरिक माझ्याबरोबर आहेत, त्यांना विचारूया एकूणच त्यांना नगरसेवक कसा हवा आहे. नमस्कार काका.
हॅलो, नमस्कार.
अ, किती वर्ष झालं तुम्ही इथं राहता?
आम्ही तर राहतोय पस चाळीस वर्ष झाली इथं राहतोय आम्ही.
म्हणजे आता पाच सहा वर्ष झालं निवडणुका झालेल्या नाहीयेत, पण आता त्या निवडणुका होत आहेत. पण तुम्हाला नगरसेवक कसा हवा असं तुम्हाला वाटतंय?
इतके दिवस प्रशासक राज होता, आता नगरसेवकांची निवडणूक लागलेली आणि नवीन नवीन नगरसेवक आम्हाला मिळणार आहे. त्यामुळे आम्हाला पर्सनल त्याच्याशी बोलून आमच्या अडचणी सांगता येतील. हे काय सांगण्यासारखं नाही आहे की महानगरपालिकेची कामं काय आहेत. रस्ते, वीज, पाणी हे दिलं पाहिजे आणि ज्या नागरिकांच्या रोजच्या भेडसावणाऱ्या समस्या आहेत त्याला त्याने जर नगरसेवकानं त्या सोडवायचा प्रयत्न केला तर आम्हाला तेवढीच त्याच्याकडनं अपेक्षा आहे. आमचं कुठल्याही नगरसेवकाकडं कसलंही
अ, तुम्हाला काय वाटतंय, कसा हवा नगरसेवक?
मला माझं असं म्हणणं आहे की नगरसेवकानं kolhapuraत आता पहिल्यांदा रस्ते खराब आहेत, हे हे ठेकेदारांच्याकडनं अगदी व्यवस्थित गॅरंटीनं काम करून घ्यायला पाहिजे. कारण का पर्यटनासाठी लोक इथं बाहेरून सगळीकडून येतात आणि जाताना नावं ठेवलं जातात. हे kolhapur आहे का हे रस्ते काय म्हणजे काय, कुठेही असे रस्ते नाहीत. आम्ही ट्रॅव्हल्स व्यवसाय आहे आपला, kolhapuraतचे सारखे रस्ते कुठेही बघायला मिळणार नाहीत. बेळगावमध्ये गेलं तर गल्लीबोळातनं सगळे सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते आहेत. मंदिराच्या जवळ आता तुम्ही अर्धा शिवाजी पुतळा ते बिनखांबी गणेश मंदिर बघितला तर रस्ता बघा कसे डबर आहेत. आता मुजवाय चालू केले आहेत, खरं ते अगदी व्यवस्थित व्हायला पाहिजेत. म्हणजे रस्त्याबद्दल आपलं परखड मत आहे अगदी, हे हे व्हायलाच पाहिजे, तिने आधी लक्ष घालून.
तुमचं काय मत आहे, काय अपेक्षा आहेत तुमच्या नगरसेवकांकडून?
रेग्युलर कचरा उठाव, गटर साफ, औषध फवारणी हे जे समस्या भेड भेडसावणार आहे हे रेग्युलर आपलं होऊ द्यात, म्हणजे जेणेकरून नागरिकांचं आरोग्य चांगलं राहील.
अ, कसा हवा नगरसेवक, काय वाटतंय तुम्हाला?
नगरसेवक हा दैनंदिन रोज लोकांच्या काय समस्या आहेत, रोज जरी नाही आला एक महिन्यातून येऊन ज्या महानगरपालिकेची लोकं आहेत ते रोज गटार व्यवस्थित काढतात, घंटागाडी येते का नाही. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे जर तिने जर लोकांच्या आता फाळ्याचा प्रॉ हे जो प्रॉब्लेम आहे हा पाळ्या फाळ्याच्या ज्या पावत्या आहेत त्या येत नाहीत. हे जे फाळ्याच्या पावत्या आल्या तर लोक ही पैसे स्वतःहून भरतील. त्या माझ्या स्वतःच सांगतो, दोन वर्ष फाळ्याच्या पावत्या आल्या नाही आणि आपण पेपरमध्ये देतो, सूट देतो, फाळ्याची पावतीच घेत नाही. तिथे गेले तर त्यांचा नंबरमध्ये गावत नाही. ह्या जर समस्या सुटल्या तर महापालिकेची सुद्धा प्रगती व्हायला काय अडचण नाही. परंतु ह्या तिथल्या ऑफिसच्या ह्याच्यात सुद्धा नगरसेवकांनी लक्ष घालणं गरजेचं आहे. दैनंदिन गरजा काय, पाण्याची सोय, गटर काढणे, रस्ता स्वच्छ करणे, त्याच्याशिवाय काही सोय नाही. आणि ही जर असं जर नगरसेवक जर असला भागाचा चांगला तर त्या माणसाला आम्हाला सुद्धा त्याच्यासाठी फिरायला किंवा त्याच्यासाठी बोलवून त्यासाठी जायला काय वाईट वाटणार नाही. त्या एवढ्या दैनंदिन गरजा पूर्ण केल्या तर काही आमची अपेक्षा नाही.
अ, काय वाटतंय तुम्हाला काका, नगरसेवक कसा हवा?
आता येणारा जो नव नगरसेवक आहे त्यांनी भागात पंधरा दिवसातून एकदा फेरी मारली पाहिजे. पाण्याची जी आता चार दिवस येते, दोन दिवस येत नाही, त्या तिची व्यवस्था सोय केली पाहिजे आणि भागात येऊन गेलं पाहिजे.
अ, कसं म्हणजे काय अपेक्षा आहे तुम्हाला? आता इतके वर्षांनी निवडणुका होणार आहेत, नगरसेवक मिळणार आहेत, पण नगरसेवक कसा हवा असं तुम्हाला वाटतंय?
माझ्या मते प्रत्येक नगरसेवकांना आपापल्या भागाचा मूलभूत गरजा बघून प्रत्येक नगरसेवकांना आपापल्या भागाचा विकास केला पाहिजे. त्या दृष्टीने सगळ्या कोल्हापूरचा विकास होईल.
आता इतके वर्ष झालं निवडणुका झाल्या नव्हत्या, पण आता निवडणुका होत आहेत, नगरसेवक अ, मिळतात सगळ्या प्रभागांना, मग नगरसेवक कसा हवा असं तुम्हाला वाटतंय का?
नगरसेवक प्रामाणिक असावा, त्यानं प्रभागातील कामं म्हणजे स्वच्छता, कचरा उठाव, पाणी पुरवठा याकडं म्हणजे जातीनं लक्ष दिलं पाहिजे. आणि त्यांनी प्रभागातल्या अडचणी सर्व नागरिकांना भेटून काय अडचणी आहेत ते म्हणजे विचारून त्यांची विचारपूस करावी, चौकशी करावी, एवढी अपेक्षा आहे माफक.
तुमचं काय मत आहे?
रस्त्याचं आता तू बोल.
तेच मत आहे. नगरसेवक निवडून आल्यानंतर त्यांनी सगळ्या भागातले आपल्या प्रभागातले अडचणी दूर करायला पाहिजेत. नागरिकांचे पाण्याचा प्रश्न, कचरा उठाव, गटारी वगैरे स्वच्छ केल्या पाहिजेत दररोजच्या दररोज. डास वगैरे होतात ना भरपूर, त्याच्या फवारणी वगैरे सगळं त्यांनी सगळं व्यवस्थित केलं पाहिजे एवढंच.
ते फवारणी वगैरे करावी.
आतापर्यंत काय सगळं हे असल्यामुळं, नगरसेवक नसल्यामुळं अस्वच्छता आहे सगळीकडं. पाण्याचा प्रॉब्लेम, गटारीचा कचरा उठाव होत नाही, त्यामुळं नगरसेवक हा पाहिजेच आणि त्यांना सगळं काम हे केलं पाहिजे निवडून आल्यानंतर.
रस्त्याचं सांग.
रस्ते पहिला झाले पाहिजेत.
झाले हो, रस्ते
रस्ते कोल्हापुरातले सगळे खराब आहेत, त्यामुळे पहिला रस्त्यांची कामंही झाली पाहिजेत.
खराब आहेत.
अ, खूप वर्षांनी आता महानगरपालिकेच्या निवडणुका होतात, एकूणच सर्व प्रभागांना नगरसेवक मिळणार आहेत, पण तो नगरसेवक कसा हवा असं तुम्हाला वाटतंय?
आता महत्त्वाचं म्हणजे पहिला नगरसेवक हा सर्वांना एकत्र येऊन काम करणारा पाहिजे. हे असं नाही की आता निवडणूक जवळ आली, निवडणूक जवळ आली म्हणून तेवढ्यापुरतं सगळ्यांना काय काय ना काय तर देऊन घेऊ खाऊन आमिष टाकून वोटिंग करणं हे चुकीचं आहे. वोटिंग करणं ते निष्ठावंत आणि ज ज्याला गरज आहे त्याला वोटिंग करावं आणि ज्याला त्या काळाची गरज आहे अशा निष्ठावंत माणसालाच नगरसेवक करून निवडून घ्यावं.
अ, काय अपेक्षा आहेत तुमच्या नगरसेवकांकडून?
काय ज्या काय अडचणी असतील त्या रोज येऊन त्याच्यावरती अंमलबजावणी व्हावी आणि फोन केला की नगरसेवक यावा, बाकी काय आपल्या तसं काय नाही, आलेल्या कामाची पूर्तता व्हावी.
आता तुम्ही इथं खूप वर्ष झालं तुमचं शॉप आहे, अ, मग अशा काही अडचणी वगैरे तुम्हाला आल्या का पाच सहा वर्षामध्ये?
अडचणी अडचणी तशा भरपूर आहेत. आता बोळात जे ड्रेनेज लाईन आहे, ड्रेनेज लाईन तुंबलेली आहे, परत आपलं डांबरीकरण करायचं आहे, रस्ता करायचा आहे, हे अडचणी
आता हे डांबरीकरण.
अ, आता निवडणुका होत आहेत, खूप वर्ष झालं निवडणुका झाल्या नव्हत्या, पण नगरसेवक कसा हवा असं तुम्हाला वाटतं?
लोकांच्या टचमध्ये राहावा आणि संडासचे जे ड्रेनेजची पाईपलाईन आहे ते व्यवस्थित करावी, रस्ते व्यवस्थित करावेत. रस्ते कॉन्क्रीटचे केले तर उत्तमच आहेत आणि पाण्याची व्यवस्था व्यवस्थित करावी, कचरा उठाव व्यवस्थित करावा त्यांनी.
अ, काय वाटतं काका तुम्हाला नगरसेवक कसा हवा?
नगरसेवक हा दररोजची म्हणजे भागातील ज्या ज्या भागातील ज्या भागातून निवडून येणार त्या भागात दररोज स्वच्छता व्यवस्थित ठेवायला पाहिजे. पाणी पाण्याचा प्रॉब्लेम असला तर ते बघायला पाहिजे. नंतर कचरा उठाव झाला पाहिजे आणि इतर बाकीची जे लोकांची कामं किरकोळ असतील त्यांच्याकडे त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे.
अ, काय वाटतंय तुम्हाला, म्हणजे आत्ताची तुमची ही युवा पिढी आहे, मग नगरसेवक कसा हवा असं तुम्हाला वाटतंय?
नगरसेवकाने प्रामुख्याने पहिल्यांदा सर्व भागात व्हिजिट केली पाहिजे. सगळा भाग त्यांनी व्यवस्थित फिरला पाहिजे. आपल्या नागरिकांची भेट घेऊन नेमक्या काय समस्या आहेत त्या त्यांनी सर्व जाणून घेतल्या पाहिजेत. भागात कचरा उठाव व्यवस्थित व्हायला पाहिजे. परत पाणी पुरवठा म्हणा किंवा रस्त्याचे प्रश्न असतील किंवा ड्रेनेजचे प्रश्न असतील हे सगळे व्यवस्थित सुटले पाहिजेत. किंवा काय काय वेळेला लाईटचा प्रॉब्लेम असतो, खांबावर एक एक ठिकाणी लाईट नसते, एक एक ठिकाणी तीन तीन चार चार दिवस कचरा उठाव होत नाही, हे सगळं त्याने व्यवस्थित केलं पाहिजे. काय समस्या नेमक्या काय आहेत काय नाही याचा सखोल त्यानं अभ्यास करून त्यानं पाठपुरावा केला पाहिजे, एवढी आमची माफक नगरसेवकांना अपेक्षा आहे.
अ, काकी काय वाटतंय तुम्हाला नगरसेवक कसा हवा?
त्याशिवाय काय का सांगू, आम्हाला एवढी सगळी स्वच्छता नाही आहे. गटाऱ्या सगळ्या तुंबलेल्या असत्या, ढास होत्यात, बारकी पोरं असतात किंवा आम्ही असतो म्हातारी माणसं, मग त्याला स्वच्छता नको. नुसतं नगरसेवक निवडणूक आल्या की गोळा होत्यात, त्याच्यानंतर एकदा निवडून आली की कोणी फिकडं फिरकत नाही असं आहे. आता लाडक्या बहिणीचं केलं, लाडक्या बहिणींनी सगळ्या फिरवल्या फिरवल्या आणि आता लाडक्या बहिणीचं सगळं बंद केलं. आणि म्हातारी माणसं साठ पासष्ट वर्षाची नाही, मग पासष्ट वर्षाच्या म्हातारीने जायचं कुठं? तिला द्यायला पाहिजे. पासष्ट वर्षाच्या म्हातारीला दिलं पाहिजे का? पासष्ट वर्षाची म्हातारी झाली की तिचं सगळं बंद असलं कुठला न्याय आला? मग हे कसलं म्हणायचं तुमचं सर राजकारण सरकार कसलं, आम्हाला हे मान्य नाही.
मग आम्हाला कसं पाहिजे? तुम्ही सरसकट करा. म्हाताऱ्यानं कुठं जाणार? तुम्ही तरण्यासनी देणार. आता पासष्ट वर्षाच्या म्हाताऱ्यासनी नाही म्हणून आता तुम्ही लोक हे जे चाललंय लाडक्या बहिणीचं, त्यावेळी लाडक्या बहिणीसनी गोळा कशा केल्या असा, आणि आता म्हाताऱ्या माणसासनी नाही म्हणजे त्या म्हाताऱ्याने कुठे जाणार? असं आहे त्यात. म्हणून ह्याच्याकरता आमचं दुसरं काही नाही, आम्हाला सरसकट सगळ्यांनी पाहिजे. म्हातारा असून दे, तरणा असून दे, स्वच्छता असून दे, सगळी चांगले झालं तर आम्ही निवडणुकीला हो-, होय म्हणणार, मतासनी होय म्हणणार, नाही तर आम्ही मतं देणार नाही. शेवटचा निर्णय आमचा ह्यो, तुम्ही मान्य करा नाही करा, बरोबर आहे की नाही? निवडून येस तोपर्यंत सगळी येतात, गोड बोलतात, येतात, पण एकदा निवडून आलीत की परत फिरकत नाहीत. मग आता लाडक्या बहिणींचा दंगा केवढा केला आणि आता लाडक्या बहिणीचं सगळ्या बंद केलं, सगळ्यांचं करून देत, पण म्हाताऱ्यासनी नाही म्हणत. साठ पासष्ट वर्षाची बाई म्हातारी झाली होय. मग पासष्ट वर्षाच्या म्हातारीला नाही म्हणत आता. मग आता पासष्ट वर्षाच्या म्हातारीनं खायचं काय सांगा? कामधंदा तरी होईल का तिला सांगा? मग तिनं तिच्यासाठी काय सोय करायला नको सरकारनं? मग तेवढीच आमची अपेक्षा, दुसरं काय नाही. म्हणजे सगळ्यांच्यासाठी, माझ्यासाठी काय मी म्हणत नाही, सगळ्या जगासाठी सांगतोय. कोण आंधळ पांगळा असते, कोण कसला असते, सगळ्यांची सोय व्हावी एवढीच आमची प्रार्थना तुम्हाला, आमचं काही दुसरं नाही.
अ, आता इतके वर्ष निवडणुका नव्हत्या, पण आता निवडणुका होत आहेत. अ, म्हणजे इतके वर्ष प्रशासकांच्या हाताखालीच ते काम होतं, पण आता नगरसेवक येणार आहेत, पण तो नगरसेवक कसा हवा असं तुम्हाला वाटतं?
कामाचा असावा नगरसेवक. आमची चौकशी करावी सगळे, पाण्याची सोय चांगली ठेवावी,
रस्ते चांगले पाहिजे, रोजचा कचरा.
रस्ते चांगले पाहिजेत, रोजचा कचरा उठावा करायला पाहिजे.
काय वाटतं तुम्हाला, कसा हवा नगरसेवक?
त्यांनी चार पाच दिवस येऊन भेटून जावं, पाणी वगैरे बघावं आणि रस्ते गटरी स्वच्छ असाव्या. ब- काय काय इथं इतकी घाण होत्या रस्त्याला की ते प्रत्येक वेळी जे रोजच्या रोज इथं कचरा येतोय, घर घाण असते, कुत्र्यांची वगैरे त्यांची घाण होते. स्वच्छता असावी घरात, एवढंच पाहिजे.
तुमचं काय मत आहे, काय अपेक्षा आहेत नगरसेवकांकडून?
नगरसेवकांनी भागातील लोकांची स- चौकशी करावी सगळ्या भागात आणि एक आठ दिवसातून एखादी फेरी टाकायला पाहिजे प्रत्येक विभागात, एवढी इच्छा आहे आमची.
बरं, आता इतके वर्ष नगरसेवक नव्हते, पण अ, तुमच्या तक्रारी काय कुठे गेल्या नसतील, तक्रारी तर येतच राहणार आहेत, पण त्या तक्रारी म्हणजे त्या समस्या आल्यानंतर तुम्ही त्याच्यावर काय तोडगा काढत होता?
आता ज्या आमच्या तक्रारी ज्या आहेत की गा कचऱ्याची गाडी येत नाही वेळेवर, परत झाडूवाल्या येत नाहीत, त्यामुळे सगळीकडे कचरा निर्माण झालाय. तो कचरा व्यवस्थित उठाव व्हावा आणि गाड्या वेळेवर याव्यात. तसेच ड्रेनेज ब्लॉक झालेत सगळे, अक्षरशः घाण वास येतोय गल्लीत जरी उभारलं तरी, ते त्याच्यावर लक्ष द्यावं. परत रस्ते तरी पूर्ण खराबच झालेत, खड्डे वगैरे, त्यामुळे गाड्या चालवणं इतकं अवघड झालंय. लहान मुलं बसली तरी सायकल चालवता येत नाही गल्लीतनं, त्यांना एवढं अवघड झालं.
मग काय अपेक्षा आहेत नगरसेवकांकडून, कसं पाहिजे?
त्यांनी भागात आपल्या व्यवस्थित लक्ष द्यावं. पंधरा दिवसाला, आठ पंधरा दिवसाला आपल्या भागात एखादी फेरी टाकावी.
मग ड्रेनेज आहे ते कधी प- म- सहा महिने सात महिने काढले, जवळजवळ वर्षभर काढलेलीच नाहीत, काढलेलीच नाहीत, सगळं पॅक झाले ते.
वर्षभर वर्ष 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 काढत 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 नाही.
काढणारे येतात ते फोडायला पाहिजे म्हणतात, ते फुटलं तर तुम्ही बस तुमचं तुम्ही बसवून घ्या असं म्हणतात.
आणि तुमच्या खर्चानं करून घ्या म्हणून सांगितलं ना परवा.
तुमच्या तुमच्या खर्चानं हे करून घ्या म्हणतात.
गटर ते निघालेलं नाही, हे पूर्ण पॅक आहे सगळं.
ते जामच झालंय.
रस्ता आतनं गटरी आहेत खरं ते काढलेलेच नाहीत. घुशी लागल्या त्या गटरीना, ते ते जरा स्वच्छ करायला पाहिजे.
अ, तर आज आपण होतो प्रभाग क्रमांक सात मध्ये आणि इथल्या अ, नागरिकांच्या प्रतिक्रिया एकूणच जाणून घेतलेल्या आहेत की त्यांना नगरसेवक कसा हवा आहे. तर अ, असेच आणखी प्रभाग आपण पाहणार आहोत, पण अ, पाहत रहा maza maharashtranews वर. maza maharashtranews साठी व्हिडिओ जर्नलिस्ट नाज अत्तारसह साक्षी दळवी, kolhapur.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी maza maharashtranews ला आजच सबस्क्राईब करा.